इतिहासाच्या कोणत्याही जमान्याला आपल्याला जर चांगल्या प्रकारे जाणून घ्यायचं असेल तर त्या काळात बनलेल्या मूर्ती आणि पेंटिंग आपल्याला समजून घ्यावे लागतात चंदेल राजाच्या राज्यकाळामध्ये इसवी सन नऊशे पन्नास पासून ते इसवी सन एक हजार पन्नासच्या दरम्यान बनलेल्या खजुराहच्या मूर्तींना पाहून लोक कुणास्ठाऊक काय काय तर्कवितर्क लावत आहे परंतु या मूर्तींना पाहून एक गोष्ट तर स्पष्ट आहे खरंच भारतीयांची विचार प्रणाली हजारो वर्षांपुढेही जास्त होती या मूर्तींना पाहून आपण स्पष्ट रूपाने पाहू शकतो की भारतीय महिला शेकडो वर्षांपासूनच आय लाईनर आणि बाकीच्या प्रसाधनांचा वापर करत आहे गुजरात मध्ये अकराव्या शतकात बनलेल्या राणीच्या जागेमध्ये सुद्धा एक अशीच मूर्ती आहे जी लिपस्टिकचा वापर करताना दाखवत आहे इजिप्तच्या पेंटिंगला पाहून एक प्रश्न सुद्धा मनात येऊ शकतो हो। की लिपस्टिक सारख्या कॉस्मेटिकचा वापर त्यावेळी इजिप्शियन महिला सुद्धा करत असते पण येथे या सगळ्या गोष्टी जाणून घेणं या फक्त पेंटिंग आहेत आणि पेंटिंगमध्ये शहराच्या प्रत्येक भागाला दाखवण्यासाठी कलाकार कलाकार त्या मूर्ती किंवा पेंटिंगमध्ये रंग भरत असतो प्राचीन मिश्र मेच फोटो मी अवशेष कोणत्याही अवशेषमध्ये मूर्तीमध्ये किंवा पेंटिंगमध्येही लिपस्टिक लावताना किंवा आय लाईनर लावतानी कोणत्याही महिलेला दाखवलं नाहीये मित्रांनो जसं भारतीय शिल्पकारांनी तसं भारतीय शिल्पकारांनी यावेळीचं महिलांचं जीवन येथे दाखवलं आहे मित्रांनो दररोजचं जीवन येथे या मूर्तींद्वारे स्पष्ट केला आहे सन मूर्ती सव्वीस मध्ये मोहन उंची आहे फक्त सेंटीमीटर परंतु त्या वय आहे वर्ष या, वर या टॅच्यूला डान्सिंग गर्ल असं म्हटलं जात ही मूर्ती दिल्लीच्या राष्ट्रीय संग्रहालयात ठेवली आहे ही मूर्ती सिंधु घाटी सभ्यताशी जोडलेली सगळ्यात मौल्यवान खोज हो आहे तो शक्यतो भारतीय संस्कृतीच्या कलाकृतीला दाखवणारा सगळ्यात पुरातन प्रतीक आहे तुम्हाला विश्वास नाही पटणार परंतु ब्रॉन्सच्या बनलेल्या या छोट्याशा मूर्तीने एन्सियंट आर इंडियनच्या विषयी दुनियाचा सगळा बघण्याचा दृष्टिकोनच बदलला होता मित्रांनो या मूर्तीवर चांगलं लक्ष केंद्रित केलं तर एक गोष्ट लक्षात येते मित्रांनो ही एक महिला एका पायावर पूर्ण शरीराचं वजन घेऊन उभी आहे जिला कलाच्या भाषांमध्ये कॉन्ट्रपोस्ट पोझिशन असं म्हटलं जातं आणि प्राचीन युरोपियन सभ्यतामध्ये फक्त राजांना किंवा महत्त्वपूर्ण व्यक्तींनाच दाखवलं जात होतं परंतु या मूर्तीमध्ये या स्त्रीला पाहून सहज समजत ही कोणती राणी नाही ही एक साधारण स्त्रीच आहे डान्सिंग गर्लची ही मूर्ती भारतीय महाद्वीप मध्ये उदाहरण असलेली ही सगळ्यात उत्कृष्ट आणि प्राचीन मूर्ती आहे ज्या प्रकारे या महिलेला उभा असताना दाखवला आहे ही त्यावेळेच्या दृष्टिकोनाला सादर करत आहे त्यासोबत हे पण सांगत आहे सिंधु घाटीच्या लोकांना धातुविज्ञान मॉडेलिंग आणि मेडल कास्टिंग विषयी चांगलंच माहिती वॉ हेन्जेदडोच्या डान्सिंग गर्ल सारखीच पूर्ण भारतामध्ये मित्रांनो अशा काही मूर्ती आहे शेकडो वर्षापूर्वी महिलांची काही स्थिती होती या गोष्टीचं दर्शन दाखवत आहे त्यांची कहाणी दाखवत आहे जसं की जैसलमरच्या जैन टेम्पलमध्ये असलेला हा अटॅच्यु मित्रांनो या मूर्ती आठशे वर्ष प्राचीन आहे मित्रांनो जे हे दाखवत आहे आठशे वर्षापूर्वी महिलांचं स्तर ना पुरुषांच्या बरोबर होतं म्हणजे आज एकविसाव्या शतकाच्या एक पाऊल पुढे होतं त्यावेळेची महिला सेनेमध्ये सहभागी होऊन आपल्या राज्याच्या रक्षणासाठी भूमिका निभवत होती दोन तलवारी हातात घेऊन ही वीरांगणा वीर नारी खऱ्या अर्थाने आजच्या मुलींना खऱ्या अर्थाने महिला सशिक्षणाचं कारण मतलब सांगत आहे मित्रांनो तेलंगणामध्ये असलेले हे रामाप्पा मंदिर पॉप्युलर आहे आपल्या सुप्रसिद्ध आर्किटेक्चरने खास करून येथील मूर्तींसाठी या मंदिराचं प्रत्येक आश्चर्य खास तर आहेच परंतु या मंदिराचं मुख्य आकर्षण म्हणजे मित्रांनो या बारा मूर्ती जी या मंदिराच्या चारही बाजूनी लावलेली आहेत या मूर्ती कोणत्याही अर्थाने मुख्य मंदिर बनलेल्या निर्माण शैलीच्या अर्थाने फिट नाही दिसत मित्रांनो परंतु असं का कारण या मूर्तींना पाहून कोणीही सांगू शकत या मूर्ती बाकीच्या मूर्तींपेक्षा खूप वेगळ्या आहेत अनोखी आहेत अप्रतिम आहेत बघितल्यावरच असं लक्षात येतं मित्रांनो या मूर्ती बाहेरून कुठेतरी बनून आणल्या होत्या नंतर इथे लावलेल्या होत्या परंतु ही एक गोष्ट तर खरी आहे या मूर्ती आणि मंदिर दोन्ही एकाच वेळेच्या होत्या परंतु या मूर्तींमध्ये काय गोष्ट खास आहे मित्रांनो या मूर्तींना या जागेवरच नाही बनवता आलं या मूर्तींचा पृष्ठभाग एवढा चोपडा आहे ना मित्रांनो या मूर्तींना कोणत्या पारंपरिक पद्धतीने बनवणं आवश्यक आहे मित्रांनो नामुमकीन ना आहे आजच्या वेळेला एखाद्या दगडावर जर अशी फिनिशिंग जर पाहिजे असेल तर त्यासाठी मशीनचाच वापर करावा लागतो मित्रांनो पारंपरिक अवजारांपासून असं सुंदर काम करणं अशक्य आहे मित्रांनो आठशे वर्ष प्राचीन या मंदिरामध्ये असं कोणत्या अवजारांचा वापर केला असेल ज्या अवजारांच्या मदतीने एवढी खूप सुंदर मूर्ती बनवल्या गेल्या असेल शक्यतो त्या अवजारांविषयी आणि त्यावेळीच्या लोकांविषयी त्यावेळीच्या टेक्निक विषयी आपल्यासाठी जाणून घेणं पण एक आश्चर्याची गोष्ट आहे मोठं रहस्य आहे आता या स्क्रीनवर आपण ज्या दोन मूर्तींना पाहत आहे त्या मूर्ती उपलब्ध आहेत गुजरातच्या जैन मंदिरामध्ये आणि बनवलं गेलं आहे मित्रांनो शतकात या दोन्ही महिलांच्या आणि चेहऱ्यावरील हावभावाने असं वाटत आहे उजव्या हातात असलेल्या महिलेकडे स्मार्टफोन तर डाव्या हातात असलेल्या महिलेने आता टॅबलेट पकडलेला दिसत आहे तरी पण थोडं लक्षपूर्वक पहा उजव्या हाताला असलेल्या महिलेकडे दुसरी पण गोष्ट असू शकते जी फक्त तिच्या कानाजवळ असल्यामुळं आपल्याला फक्त स्मार्टफोन असल्याचा अंदाज येतो असतो मित्रांनो तो भास होत असतो आता या महिलेच्या डाव्या हातातील यंत्र पहा मित्रांनो लक्षपूर्वक पहा मित्रांनो आपण लिहिण्यासाठी पेनाला जसं पकडतो तसं त्या महिलाने या पेनाला नाही पकडलं मित्रांनो जसं की स्टायलसचा उपयोग करून जसं की आज टॅबलेटवर वर स्क्रोल केलं जातं ठीक त्याच प्रकारे ही महिला हातात टॅबलेट असून अशी स्क्रोल करताना दिसत आहे मी समजू शकतो या दोन्ही मूर्तींना पाहून मी एवढा मोठा निश्चित निर्णय मोठा दावा नाही करू शकत परंतु ही गोष्ट आज आपल्याला मानावीच लागेल मित्रांनो की प्राचीन भारतीय मंदिरांमध्ये जे शिल्प बनवले जात होते त्याद्वारे त्यावेळीची संस्कृती आणि त्यावेळीची टेक्नॉलॉजीचा वापर कसा केला जात होता ते दाखवलं जात असतं इतिहासाचा खूप सारा हिस्सा परप्रांती यांच्या आक्रमणांमुळे नष्ट झाला आहे मित्रांनो अगदी वाईट वाटतं मित्रांनो अगदी डोळ्यात पाणी येल असत तेथे या नष्ट झालेल्या इतिहासाची झलक आपल्याला दिसत आहे हे पण असू शकतं मित्रांनो हे कोणतं इलेक्ट्रॉनिक टॅबलेट नसून त्या काळात बनलेल्या टेक्निक नुसार कोणता दुसरा डिव्हाइस असेल तुमचं काय म्हणणं मत आहे मित्रांनो खाली कॉमेंट करून नक्की सांगा त्यामुळे या मंदिरात वापरलेली सायन्स टेक्नॉलॉजी सगळ्या जगापुढे येईल मित्रांनो तर व्हिडिओ आवडला